रविवारी सकाळी सकाळी असं ठरलं की आज आपण जाऊया महालक्ष्मीला. तसं आवरूनही घेतलं सर्व आणि निघाले. तर माझं एअरटेलमध्ये एअ एअरटेलचं सिम आहे, तर मी जिओमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आधी गॅलरीला गेले. तर तिथं माझं काम नाही झालं. ते बोलत आहेत की चार महिने तुम्हाला पोस्टपेडमध्ये ठेवावं लागेल तुमचं सिम. तर मी बोलले नाही, मला प्रीपेडमध्येच द्या. तर तिथं काम नाही झालं. तर आम्ही निघालो महालक्ष्मीला जाण्यासाठी, पण ट्रेन चालू नसल्यामुळे वाशीमधूनच आम्हाला रिटर्न घरी यावं लागलं. घरी आल्यावरती मग येताना चिकन आणलं. संडे असल्यामुळे चिकन फिक्सच असणार, तर ते बनवलं मी. त्याच्यानंतर डीमार्टला गेलो. डीमार्टवरतून आल्यावरती मग अवघे आठ वाजले असतील संध्याकाळचे. आणि घरी मी जिओचंच एअरटेलचं सिम जिओमध्ये कन्वर्ट करण्यासाठी कस्टमर केअर केअरचा एक माणूस असतो त्याला बोलवलेलं, पण माझं काम झालंच नाही. तर माझ्या मिस्टरांनी त्यांचंच आयडियाचं सिम जिओमध्ये कन्वर्ट केलं. एक काम तर झालं घरी बोलवलं. त्याच्यानंतर आता पावसाळा ला येणार आहे, तर तुम्ही तुमचे सर्व झाडं वगैरे साफ, त्याच्यामधले माती वगैरे काढून नवीन खत टाकून व्यवस्थित केले का? तर इथं मी काय केलेलं, माझ्याकडं दोनच कुंड्या असल्यामुळं मी एकाच कुंडीमध्ये तीन झाडं लावलेली. ह्या कुंडीमध्ये माझ्याकडं मनी प्लांट आणि हा एक मोगरा आहे. हा आपल्या गजऱ्याला मोगरा वापरला जातो. एकदा मी असंच बाहेर गेले होते, तर तिथे मला तो मोगरा दिसला. मी त्यांच्याकडून मागून आणला आणि तो खूप सुंदर आता फुटायला लागला आहे. तर मी म्हटलं ह्या मनी प्लॅन्टमध्ये त्याची मुळं सगळे एकत्र होऊन जातील. तर मग मी काय केलं, तो काढला आणि दुसरीकडे दुसऱ्या कुंडीमध्ये लावला. दुसऱ्या कुंडीमध्ये पण थोडीफार झाडं आहेत, ते मी दाखवते तुम्हाला पुढे. तर मला मनी प्लांट आहे ना माझा सिंगलवरती वाढत चाललेला, तर मला तसा नाही नव्हता पाहिजे. तर आज मी तुम्हाला दाखवते मनी प्लांट असा आपण गोल पद्धतीने लावायचा, म्हणजे मग तो फुटताना गोल गोल पद्धतीमध्ये एकदम कुंडी भरल्यासारखी दिसते आणि खूप छान दिसतं. तर खूप छान आता फुटायला लागलेले आहेत झाडं. तर तुमच्याकडेही झाडं असतील तर नक्की त्याच्यातली एकदा माती काढा व्यवस्थित. त्या आतमध्ये मातीच्या आतमध्ये हवा जायला पाहिजे, तेव्हाच आपल्या झाडांची वाढ होते. तर हे मोगऱ्याचं झाड आहे, खूप छान मुळ्या फुटलेल्या. मी व्यवस्थित त्याची बाजूची माती काढून घेतली आणि दुसऱ्या कुंडीमध्ये पहिलं त्याला लावून टाकलं. त्याला एकदम छोटे छोटे पानं फुटलेत, खूप छान वाटते. आता काय माहीत काय होतं, पण मला वाटते जगेलच ते. दुसरीकडे लावलं तरी त्याच्या मुळ्या अजून एवढ्या मोठ्या नव्हत्या झाल्या की ते मरू शकतं. तर मी दुसऱ्या कुंडीमध्ये बघा तुळस सुकलेली आपली. ऊन एवढं आहे की अजिबात तुळस टिकत नाही. तर दोन तुळस होत्या, मी एक उपटून टाकली आणि एक लावली. आणि इथे बघा एक छोटंसं रोपटं आले, तर ते मलाच अजून माहिती नाही आहे कशाचं. मी काय केलं, मी उपटून बघितलं ते कशाचं रोपटं आहे. तर ते मला वाटते ना एकतर रुद्रांश खातो त्या संत्र्याचं असेल किंवा मग लिंबूचं असेल, कारण लिंबू मी घरी डी आय वाय मास्क तयार करते, त्याच्यासाठी भरपूर लिंबू यूज करते आणि मी तिथंच उभं राहून करते. त्याच्यामुळं एखादी बी कदाचित पडलीही असेल त्याच्यामध्ये लिंबाची, तर ते लिंबाचं झाड आहे मला वाटते. तर इथे मी सर्व मनी प्लांटमधले जे काही झाडं होते ते काढून घेतले आणि सगळ्यात पहिलं मनी प्लांट मी कट करून घेतलं. मला ह्या ह्या एवढ्याशा मनी प्लांटचे मी चार तुकडे केले. आणि मनी प्लांट लवकर फुटतो, मनी प्लांटचं एवढं काही टेन्शन नाही. मनी प्लांट कधीच मरत नाही आणि ज्याच्या घरामध्ये मनी प्लांट मरतो त्याच्या घरामध्ये भरपूर प्रॉ प्रॉब्लेम्स असतात पैशांचे, म्हणून मरतो. तर आपल्या घरामध्ये पण आहेत असं काही नाही आहे, पण खूप छान जगतो माझ्या हाताने. को कुठलंही झाड लावू दे मी, जगतं छान. तर हे बघायला अशा मुळ्या फुटलेल्या, त्याच्यामुळं मला हे कट करणं भागच होतं, तर खूप घाण दिसतं ते. आता मी ह्याचे चार पोर्शनमध्ये कट करून घेणार आहे व्यवस्थित. आणि याच्या गोल भागावरती सर्व लावायचे. खूप छोटे छोटे मस्त मस्त पानं फुटलेले, मला तोडू वाटत नव्हतं, पण एकदम छान मनी प्लांट आपला नुसता सिंगल मनी प्लांटवरती वाढू दिला तर तो हवेने तुटणार आणि हवा खूप सुटली आहे. आता मी काम करत होते तरी पण मला भरपूर हवा लागत होती. आणि हे ना मी लिची आणलेली रुद्रांशच्या पप्पाने, तर ते लिचीचे मी असेच बी टाकलेले, तर दोन तीन लिचीचे झाडं उगवलेत. मला खूप छान वाटलं. लिची आपल्याकडे पिकते की नाही ते मला माहिती नाही आहे, तुम्ही नक्की सांगा मला कमेंटमध्ये, लिची पिकते का आपल्याकडे. तर तीन मन तीन लिचीचे बिया टाकलेल्या मी, त्या तिन्हींना पण फुटले आता त्या बिया. बघू आता त्याचे किती झाडं किती मोठे होतात, काय होते. पावसाळ्यामध्ये कोणतंही झाड जगतं, पण त्याच्यानंतर लिची आपल्या महाराष्ट्रामध्ये राहते की नाही हे मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. कुणा कुणी लावली असेल, कुणाला माहिती असेल तर. तर असं मी चारही साईडला चार मनी प्लांट लावून टाकले. आणि खूप दिवस झाले आपला व्हिडिओ आला नाही, तर म्हटलं चला आज आपण हे काम, मी अशी भरपूर कामं करते ज्याच्यातून शिकण्यासारखं भरपूर असतं, पण मला वेळेअभावी म्हणा किंवा माझ्या फोनला कधी कधी चार्जिंग नसते. माझा मुलगा आता मोठा होतो आहे, तर त्याला मोबाईल बघायचं एवढं एवढं येड लागलं, तो मला अजिबात फोन देत नाही माझा, आणि त्याच्यामुळं त्याच्यामध्ये चार्जिंग नसते. आणि मध्ये मध्ये आपली भाषा अशी पुण्याकडची असल्यामुळे थोडीशी गावठी येईल, तर समजून घ्या मला.
गावठी बोलण्याचा कधी कधी प्रयत्न पण करते मी, पण नाही जमत. आता मुंबईमध्ये असल्यामुळे थोडंसं मराठी, थोडंसं गावाकडचं सगळं मिक्स होऊन गेले. तर ह्यात ज्या किवीच्या बिया होत्या, सॉरी किवीच बोलते, लिचीच्या बिया होत्या, त्या फुटल्यात बघा किती मस्त. तर मी त्या आता दुसऱ्या कुंडीमध्ये लावते. मनी प्लांटच्याच कुंडीमध्ये एक साईडला लावलेलं आहे मी थोडा वेळ. नंतर परत मी त्या घेणार आहे. दुसरी मी अजून एक कुंडी आणायला सांगणार आहे. आणि आता बघा हे सगळं त्याच्यामध्ये मी एक तगरचं झाड लावलेलं, तर ते झाड काही जगणार नाही आहे, त्याच्यामुळे ते उपटून टाकलं मी. अजून आणूया आपण पावसाळ्यामध्ये तगरचं झाड लावूया. पण तुम्हाला जर नवीन झाड लावायचं असेल तर आत्ताच लावा, कारण आता असं वातावरण आहे गरम थंड गरम थंड, याच्यामध्ये ना बियांचे अंकुर लवकर फुटतात. आणि इकडे बघा हे किती मोठं लिचीचं हे आलं आहे, बीला कोंब फुटलं आहे. तर आता कसं आपण एक प्रकारे फर्मेशन म्हणूया, तर ते खूप लवकर होतं. तुम्ही कोणतंही झाड लावणार असाल घरामध्ये तर नक्कीच लावून बघा. आणि मी खूप दिवस झालं ना एक नारळ ठेवला आहे पाण्यामध्ये, पण त्याला कोंब नाही फुटत आहे. त्याच्या त्याला मी असं हलवून बघितलं तर त्याच्यामध्ये पाणीही नाही वाजत आहे. तुम्हाला कुणाला माहीत असेल तर सांगा. आपण घरामध्ये नारळ लावल्यानंतर मी त्याला रोज ओला करते पाण्याने, दुसरं पाणी चेंज करते. तर मला नक्की सांगा की नारळ आपल्याला जर त्याला कोंब आणायचा असेल तर काय करावं लागतं, कशाने येतो? काही काहींचा तर असंच पाणी न टाकता असाच येतो. मी खूप वेळा ट्राय केले, दोन तीन वेळा मी नारळला कोंब येण्यासाठी प्रयत्न केले, तर अजिबात आलं नाही. तर कुणाला माहिती असेल तर मला नक्की सांगा. म मला खूप इच्छा आहे नारळाचं झाड माझ्या घरामध्ये येण्याची. तर इथं मी सर्व सगळं झाडं मला जे पण काय करायचं होतं ते मी केलं. त्याच्यानंतर थोडी गॅलरी साफ केली बाहेरची, म्हणजे छोटीच गॅलरी, पण ती व्यवस्थित साफ वगैरे करावी लागणार, कारण आता पावसाळा येत आहे. तर जे काही गोष्टी असतात त्या पडल्याने सडतात आणि सडल्यावरती भरपूर वास पण येतो, किडे पण होतात त्याला. त्याच्यामुळं व्यवस्थित तुमच्या घरी जे काही जवळपास पाण्याची जागा वगैरे असेल ती व्यवस्थित साफ करा, स्वच्छ ठेवा. आत्ताच स्वच्छ करा जेणेकरून मच्छर होणार नाहीत आणि व्यवस्थित काळजी पण घेता येईल.
तर मी मला ना राहवतच नव्हतं, मी हे झाड काढलंच, बघितलंच नाही कशाचं आहे. तर ते मला कळत नाही मोसंबी आहे का लिंबू आहे. मी वास पण घेऊन बघितलं पण मला काही वास नाही आला त्याचा. बघू आपण काय ते थोडं मोठं झाल्यावरती मी नक्की दाखवेन ते कशाचं झाड होतं ते. आणि मला झाडं लावण्या लावायला, त्यांची निगा राखायला खूप आवडतं. मी माझ्या सासरी पण भरपूर झाडं लावलेत आणि अजून पण मला खूप इच्छा आहे तिकडे झाडं वगैरे लावायची. समजलं नाही मला ते कशाचं झाड होतं. थोडं मोठं झाल्यावरती मी नक्की सांगेन कशाचं झाड होतं ते. तर अशा प्रकारे आपला छोटासा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Bye bye. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी पुढं दाखवते मी कसं केलं ते सर्व प्लांटेशन, ते नक्की बघा. बाय.